अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम माना येथील रेशनचा तांदूळ लाभार्थ्यांकडून अवैधपणे विकत घेत असताना पुरवठा निरीक्षक भावना दत्ताळे यांनी रंगेहात पकडून माना पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केले. माना परिसरात अनेक दिवसांपासून अवैधपणे लाभार्थ्यांकडून गहू तांदूळ कमी भावात विकत घेऊन इतर ठिकाणी जास्त भावात विकून नफेखोरी करत असल्याची तक्रार पुरवठा विभागाकडे प्राप्त झाली होती. रेशन तस्कर हे परिसरातील गावोगावी गाड्या फिरवून रेशनच्या लाभार्थ्यांकडून अवैधपणे शेकडो क्विंटल तांदूळ जमा करून बाहेरगावी जादा भावाने विकून मलिदा जमा करतात, तर काही लाभार्थी हे तांदूळाच्या बदले गहू हे व्यापाऱ्यांकडून विकत घेतात. असंच माना येथे तांदूळ विकत घेताना शारिकद्दीन कियामुद्दीन, मोहम्मद आसिफ, मोहम्मद युसुफ यांना एम एच एकोणतीस एम तेवीस बावन्न व एम एच सत्तावीस पी बावीस एकतीस या गाड्याद्वारे तांदूळ विकत घेत होते. गाडी चालक नितीन दीपक आठवले यांच्याद्वारे अवैध तांदूळ विक्री वाहतूक करतानाची गोपनीय माहिती मूर्तिजापूर तहसीलदार शिल्पा बोबडे यांना मिळाल्यावरून त्यांनी लगेच माना मंडळ अधिकारी प्रफुल्ल काळे, माना तलाठी गणेश भारती व तहसीलदार पुरवठा निरीक्षक भावना दत्ताळे यांनी ही कार्यवाही करून जप्त केलेला रेशनचा माल मूर्तिजापूर येथील गोडाऊनमध्ये जमा करून गाड्या माना पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिल्या आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.